दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. ताजी राजकीय घडामोड अशी आहे की भगीरथ भालके जे सध्या बी आर एस पक्षामध्ये आहेत, मात्र महाविकास आघाडीचं काम त्यांनी लोकसभा निवडणुकीत केलं आणि या जोरावरच त्यांनी विधानसभेची उमेदवारी मागितलेली आहे. त्यांनी जन_आशीर्वाद यात्रा पंढरपूर आणि मंगळवेढा तालुक्यात काढली. सतरा दिवसाची यात्रा आहे आणि तेरा दिवसानंतर त्यांची यात्रा पंढरपूर तालुक्यात सिद्धेवाडी येथे दाखल झाली आणि तीन दिवसाचा दौरा त्यांचा पंढरपूर तालुक्यामध्ये सुरू आहे. त्यांचं भव्य स्वागत करण्यात आलं होतं. हजारो लोक याला उपस्थित होते. यामुळे पंढरपूर विधानसभा निवडणुकीमध्ये मोठी चुरस निर्माण झालेली आहे. सगळ्यांचेच कार्यक्रम मोठ्या गर्दीत दिसत आहेत. यापूर्वी सुद्धा आमदार samadhanavtade यांनी काही कार्यक्रम घेतले, मनसेचे नेते dilipdhotre यांनी काही कार्यक्रम घेतले, अनिल सावंत यांचे कार्यक्रम सुरू आहेत आणि यातच आता भगीरथ भालके यांचं पंढरपूर तालुक्यात झालेलं स्वागत पाहिल्यानंतर मात्र विधानसभेची चुरस किती मोठी आहे दिसून आलेलं आहे. हजारो लोक उपस्थित होते. फुलांची उधळण जेसीबीमधून करण्यात आली आणि पंढरपूर तालुक्यातून म्हणजे जो मतदारसंघाला जोडलेली जी गावं आहे, शहर, इथूनही बऱ्याच प्रमाणात भालकेंचे कार्यकर्ते या स्वागताला उपस्थित होते. इथं बोलताना भगीरथ भालके यांनी सांगितलं की जे तीन हजार कोटी रुपयाचे जो दावा केला जातो की कामं झाली मतदारसंघामध्ये, तर मी शिवतीर्थावर येतो आणि तिथंही आमदार samadhanavtade यांनी यावं आणि माझ्याशी डिबेट करावं किंवा समोरासमोर येऊन सांगावं, मी त्यांचं प्रत्येक गोष्ट खोडून काढायला तयार आहे. म्हणजे भालके यांनी आवताडे यांना थेट आव्हान दिलेलं आहे की या शिवतीर्थावर आपण चर्चा करू, तुमच्या काम म्हणजे तुमची जी कामं तुम्ही केल्याचं म्हणता ना त्याचं मी सगळा पर्दाफाश करतो असं त्यांना म्हणायचं होतं. यावेळी त्यांनी आवताडे यांच्यावर प्रखर टीकाही केली. ते not रिचेबल असतात यावर आवताडे जे बोलले होते त्यालाही त्यांनी उत्तर दिलेलं आहे आणि भविष्यात आपल्याबरोबर कोण असेल कोण नसेल यावरही त्यांनी भाष्य केलं. पहा भगीरथ भालके यांची ही पत्रकार परिषद.
या जन_आशीर्वाद यात्रेचा प्रचंड आज आत्तापर्यंतचा पाहता तो उत्स्फूर्त प्रतिसाद बघून नक्कीच नानांच्या विचाराशी जोडलेला प्रत्येक माणूस, व्यक्ती, शेतकरी, माता भगिनी, तरुण सहकारी आशीर्वाद देण्याच्यासाठी येणाऱ्या आगामी काळात त्या ठिकाणी माझ्या पाठीशी ताकदीनिशी आहेत, हे या आशीर्वाद यात्रेच्या निमित्तानं मला त्या ठिकाणी दिसून आलं.
दादा, नागरिकांची काय मागणी आहे?
नाही, नागरिकांची, कारण एकीकडं भारत नानांचा अकरा वर्षाचा काळ इथल्या तमाम मायबाप जनतेने, मतदारसंघातल्या वडीलधाऱ्यांनी बघितलेला आहे. लोकप्रतिनिधी म्हणून निवडून गेल्यानंतर भारत नानांनी गट, तट किंवा पक्ष, गाव पातळीच्या त्या ठिकाणी विकासाची कामं केली. एखाद्या विचाराचा सरपंच असेल किंवा विचाराच्या विरोधातला जरी एखादा सरपंच किंवा गावातला प्रमुख निधी मागायला गेल्यानंतर भारत नानांच्याकडून अकरा वर्षाच्या काळात कधीच दुजाभावाची, चुकीची वागणूक, द्वेषाची, सूडबुद्धीची वागणूक कधीच त्या ठिकाणी मिळाली नव्हती.
पण नानांच्या दुःखद निधनानंतर झालेल्या पोटनिवडणुकीच्या नंतर या विद्यमान आमदारांनी आणि त्यांच्या सरकारने शेतकऱ्यांच्यावरती, या भागातल्या प्रमुख नागरिकांच्यावरती किंवा गावातले सरपंच असतील प्रमुख लोकांच्यावरती जी दुजाभावाची आणि चुकीची वागणूक आहे, निधी मागायला गेल्यानंतर आमच्या पक्षात या, गटात या, आमचं काम करा, मगच तुम्ही जर निधी देतो, ही लोकप्रतिनिधीची आमदारांची भावना असेल तर ही या मतदारसंघातली चुकीची त्या ठिकाणी पावलं किंवा चुकीचा प्रकार आज सगळे वडीलधारी शेतकरी त्या ठिकाणी ओळखून आहेत. आणि गावोगाव गेल्यानंतर या तक्रारी त्यांनी उठून या जनआशीर्वाद यात्रेच्या निमित्तानं जवळजवळ मंगळवेढ्यातल्या ऐंशी गावात पंचेचाळीस ते पन्नासहून अधिक सरपंच आणि गुप्त पद्धतीने मला अनेक लोकांनी भेटून त्या ठिकाणी सांगितलेलं आहेत. येणाऱ्या काळात ते देखील त्यांची उघड भूमिका ते जे राहिलेत ते देखील करतील. आणि म्हणून ही चुकीची पद्धत नानांच्या सारखी पद्धत जर सुरू ठेवायची असेल तर मी आशीर्वाद मागतोय. आणि त्या निमित्तानं प्रत्येक गावात भागाभागात गेल्यानंतर एकीकडं तीन हजार कोटीचा तुम्ही एवढा मोठा निधीचा बुडबुड्याचा तयार केलेला आकडा सांगत असाल आणि गावोगाव गेल्यानंतर रस्त्याची तुम्ही परिस्थिती मी सांगतोय म्हणून या लोकशाहीतल्या चौथा स्तंभ म्हणून पत्रकार बंधू तुम्ही त्या ठिकाणी काम करताय, तुम्ही देखील गावोगावचे जाणारे रस्ते तुम्ही एकदा आवर्जून आमच्या विनंतीला मान देऊन जावा, बघा आणि तिथल्या नागरिकांना विचारा. गावात येणारे रस्ते असतील, पिण्याचं पाणी, एखाद्या गाव पातळीच्या सरपंचाने इतर योजनेतून पैसे आणले आणि काम करत असताना देखील लोकप्रतिनिधींनी जाणून बुजून राजकारणाला राजकारण म्हणून अडवण्याची पद्धत या मतदारसंघात ती सुरू आहे, ती भारत नानांच्या काळात कधीच नव्हती. आणि तीच पद्धत सुरू ठेवण्यासाठी ही चुकीची माणसं बाजूला सारा ही विनंती करायसाठी या जनआशीर्वाद यात्रेच्या निमित्तानं मी गावोगाव भेटतोय, येतोय.
दादा, तुम्ही आता म्हणालात की
मला तुम्हाला पण विनंती करायची आहे की ते जर ठाम असतील आणि तीन हजार कोटीचा जर निधी त्यांनी दिला म्हणून सांगत असतील तर एकदा मलाही त्या ठिकाणी कुठल्याही शिवतीर्थावर बोलवा आणि विद्यमान आमदाराला देखील कागदपत्रासहित प्रूफसहित त्या ठिकाणी बोलवा. मी या अकरा वर्षाच्या काळात भारत नानांच्या माध्यमातून कोणत्या कोणत्या कामं झाली, काय झाली हे कागदपत्रासहित त्या ठिकाणी यायला तयार आहे. मग तीन हजार कोटीचा जर निधी दिला असेल तर का रस्त्याची, पिण्याच्या पाण्याची, शेतीच्या पाण्याची, या भागातल्या पीक विमा, या भागात शेतकऱ्यांची झालेली गारपीट, या भागात वादळी वाऱ्यानं नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना का मदत सरकारच्याकडून त्या ठिकाणी मिळाली नाही? मग एवढं जर यांचं सरकारमध्ये वजन असतं, यांचं सरकार आहे, एवढं जर निधी हे आणला म्हणून जर सांगतच असतील आणि सरकारमध्ये एवढं वजन असेल तर का मग मंगळवेढा तालुका यावर्षी दुष्काळाच्या यादीत बसला नाही? एक एक दुष्काळाच्या यादीत एक तालुका जर बसवता येत नसेल तर यांनी निधी आणलाय हे खरं का खोटं हे तुम्ही देखील तपासून बघा. आणि जर माझ्यावरती त्या ठिकाणी बोलायला कोणताही त्यांच्याकडे मुद्दा नसल्यामुळं not reachable म्हणून जर माझ्यावरती आरोप करत असतील तर मला तुमच्या माध्यमातून त्यांना आव्हान आहे. पोटनिवडणूक झाल्यापासून त्यांनी त्यांच्या सोशल मीडियाच्या माध्यमातून या साडेतीन पावणे चार वर्षात कुठं कुठं त्यांनी सार्वजनिक सुखदुःखाच्या प्रसंगात एखाद्या सार्वजनिक ठिकाणी कार्यक्रमाला कुठं कुठं ते उपस्थित राहिले आणि मी देखील कुठं कुठं उपस्थित राहिलो हे माझ्या सोशल मीडियाच्या अकाउंटवरून तारखेसहित तुम्हाला दाखवू शकतो. त्यामुळं रिचेबल कोण आहे, not reachable कोण आहे. मी जर एखाद्या कार्यक्रमाला माझ्या अनुपस्थित राहिलो तर माझी पत्नी, माझे भाऊ, त्या ठिकाणी कुटुंबातला सदस्य, कारण भारत नानांनी दिलेली शिकवण आहे सुखदुःखाच्या प्रसंगात अडीअडचणीला त्या कुटुंबाच्या घरादारापर्यंत जाण्याची भूमिका माझ्या वडिलांनी शेवटच्या श्वासापर्यंत पार पडले, तीच भूमिका त्या ठिकाणी पार पडले. आणि सध्याच्या जन_आशीर्वाद यात्रेचा वाढता प्रतिसाद पाहता लोकप्रतिनिधीच्या पायाखालची वाळू सरकले आणि म्हणून माझ्यावरती not reachable म्हणून जर तुम्ही आरोप करत असाल तर तुम्ही रिचेबल राहिला असं जर तुम्हाला वाटत असेल तर रिचेबल राहून तुम्ही किती दिवे लावलेत हे तरी एकदा तालुक्यात येऊन सोक्षमोक्ष तुमच्या पुढं सांगा. आकडा सांगताय ना तर कागदोपत्रासहित सांगा. गावोगाव डिजिटल लावलेत, या गावात देखील डिजिटल आहेत. जर ठिबकचं दिलेलं अनुदान लोकप्रतिनिधी आमदार स्वतःच्या नावावर मांडत असेल, एखाद्या एम एस सी बीच्या खाजगी डीपी जे शेतकऱ्यांनी पैसे स्वतः भरून जर पंचवीसचा डीपी घेतला असेल आणि ती जर मी दिलं म्हणून लोकप्रतिनिधी सांगत असतील, त्या ठिकाणी दलित वस्तीचा निधी मी दिला, पंचवीस पंधराचा निधी मी दिला म्हणून सांगत असतील, तर तुमच्या पाठपुराव्यानं लेटर पॅडनं किती निधी दिला हे देखील त्या ठिकाणी सांगावं. तालुक्यात येणारे हायवे जे केंद्र सरकारच्याकडून दिले जाणारे रस्ते हे यांच्या तीन हजार कोटीच्या जर निधीत मांडत असतील तरी पण हा तीन हजार कोटी निधी होतोय का, एकदा तुम्ही येऊन कागदपत्रासहित खुलासा करा. आम्ही देखील तो खुलासा करण्यासाठी तयार आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.